Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त ना? तर तुम्हाला आज मी एक नवीन आयटम दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नुसतं मोहोळ दाखवलं होतं, पण आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मोहोळ काढताना दाखवणार आहे. तर बघा किती कसरत करावं लागते मोहोळ काढायला. बघू शकता, 2 मिनटं तुम्हाला मी दाखवतो मोहोळ कसं काढावं लागतं आणि किती प्रयत्न करावा लागतो आणि त्याचा मध कसा काढतात आणि कसा खातात आणि खायला किती गोड लागतो हे मी दाखवतो तुम्हाला आज. तर पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो, लाईव्ह कार्यक्रम दाखवतो मोहोळ घोळताना. तर चला मंडळी, तुम्हाला मी मोहोळ घोळवताना दाखवतो, लाईव्ह कार्यक्रम दाखवतो तुम्हाला. आता मी तोंड झाकून घेतो आणि मोहोळ घोळतो. बघा तुम्ही लाईव्ह कार्यक्रम, जाऊ नका कुठं. मंडळी, लई माश्या चावत्यात, लई माश्या आहेत. माशी चावली मला, लई माश्या आहेत तिथं, माश्या लई चावत्यात, तरी पण मी प्रयत्न करतो तुम्हाला दाखवण्याचा. कुठं जाऊ नका. तर मंडळी बघू शकता मोहोळ, हा पहा कांदा, याला म्हणायचं मोहोळ. कसं काय मोहोळ, किती कसरत करावं लागते पाहिलं ना तुम्ही. तर चला आता तुम्हाला मी याचा मध काढून दाखवतो, चला. तर पहा मित्रांनो, आता तुम्हाला मी मध काढताना दाखवणार आहे, कसा काढतात आणि खायला कसा लागतो ते खाऊन दाखवणार आहे. तुम्ही माझ्याकडे नुसतं बघत राहा, खायचा नाही, बघत राहायचं. हे पहा मित्रांनो.
तर मंडळी पाहू शकता, हा पहा मध, कसं काय मध, या खायला मध. असा गुळ्या मोहळ आहे, साखऱ्या मोहळ म्हणतात त्याला, गुळ्या नाही साखऱ्या मोहळ. कसं काय मध पहा, खाऊन पाहता का? मी खाऊन दाखवतो तुम्हाला मध आता. हे पहा, लय गोड लागतोय. खाता का तुम्ही? थोडा खायचा का तुम्हाला? खाता का? धन्यवाद. मी खातो, तुम्ही पाहत राहा. आणि हे फक्त शेतकऱ्याला जमतं मोहळ काढायचं, बाकी कोणाला जमत नाही. पहा मोहळ अति मस्त गोड मध लागतोय. आणि मित्रांनो, मोहळ काढून झालेलं आहे, आता खायचं आहे मोहळ. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेअर पण करा. धन्यवाद. राम राम, रामकृष्ण हरी.